मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये स्वागत आहे. पहा, मी आज कुंडीमध्ये ना गवारीच्या शेंग झाड लावलेलं आहे. त्याच्या शेंगा बघा किती मस्त आलेल्या आहेत. ते मी तोडून घेते आता. पहा किती सुंदर आल्यात पहा, आणि ताज्या ताज्या दिसत आहेत एकदम आपल्याला. अशा मी गवारीच्या शेंगा काढायला आलेले आहे, गॅलरीमध्ये आहे. पहा किती शेंगा भारी आणि मोठ्या पण झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, तोडून घेते मी शेंगा ह्या. गवारीची शेंग खायला तर खूपच छान लागते आणि त्याची भाजी पण खूप छान लागते आणि आपण वेगळा काही प्रकार केला का तोही छान लागतो. पहा अशी मी तोडून घेते गवारीच्या शेंगा, पाहू शकता. गवार आता आणलेली आहे तोडून. पहा मी आता ही साफ करून घेते थोडीशी आपल्याला अशी फक्त अशी थोडीशी नाकं काढायची त्याची, आणि जास्त काही काढायचे नाही. आपली घरचीच गवार आहे, बाहेरून काही आणलेली नाही आहे, त्याच्यामुळे फक्त असं थोडीशी नाकं काढून घ्यायची आहे. ताजी आहे, एकदम फ्रेश झाडाची तोडून आणलेली अशी. याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनायची आहे आणि ती चटपटीत बनवायची आहे. पहा अशी नाकं मी घेतलेत मोडून त्याची. फार स्वच्छ धुवून घेतलेली आहे पहा मी मस्त. आता त्याच्यावरती थोडंसं मी लिंबू पिळते. पहा लिंबू असं पिळून घेते मी थोडं त्याच्यावरती. चटपटीत करायची आपल्याला रेसिपी, त्याच्यामुळे लिंबू थोडं पिळून घेतले त्याच्यावरती. लिंबाची बीज पण गेली थोडी, काढून टाकते. आणि आता त्याच्यात घालायचे आहे आपल्याला दोन चमचे हे तांदळाचं पीठ घातले, दोन चमचे घातले ह्याचं पीठ, बेसन पीठ घातले. आणि घालायचं आहे तीळ घालते आहे, कलोंजी आहे, त्यांनी टेस्ट खूप छान येते याच्या याची मस्त लागतं कलोंजी घातल्यानंतर. आणि ओवा पण घालते थोडा चोळून हातावर, पहा असा. आणि हिंग, हिंगाने स्वाद तर खूपच छान येतो त्याचा. थोडा घालणार आहे गरम मसाला, काश्मीरी मसाला घालते थोडा, मी घरचा लाल तिखट घालते. जास्त आपल्याला तिखट करायचं नाहीये, चटपटीत करायचं आहे पहा. आणि मीठ घालते आपल्याला चवीनुसार छान. असं सगळं मी घालून घेतले. आता आपल्याला असं सगळं मिक्स करायचं आहे. पहा छान असं मिक्स होणार आहे ते, त्याला बँडिंग मस्त होणार आहे छानपैकी.
छान असं मी घोळून घेतलेलं आहे गवारीला आणि बाउलमध्ये खलवता येत नव्हतं म्हणून मी ताटात घेतले आणि मस्तपैकी त्याला कोटिंग झालेलं आहे. आता छानपैकी आपल्याला कुरकुरीत करून घ्यायच्यात त्या. दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे चण्याचं पीठ डाळीचं घेतलेलं आहे. मीठ टाकले आणि हळद टाकले, असं एक बेटर तयार करून घेतलेलं आहे. पहिली मी गवार कोटिंग करून ठेवलेली आहे. पहा आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपल्याला ह्या बॅटरमध्ये घोळून गवार घालायची आहे, कारण त्याचे पण आधी पण मी घोळवून ठेवली होती, त्याची पण चव येणार आणि ह्याची पण चव येणार. बस अशी बॅटरमध्ये घोळवून मी घालते, म्हणजे ती कुरकुरीत होईल मस्त. तुम्हाला म्हणजे आठ दहा दिवस टिकेल अशी पण होईल आणि कुठे तुम्हाला प्रवासात न्यायची असेल तरी पण छान रेसिपी आहे ही. पहा मस्त होणार आहे आपली ही रेसिपी, छान कुरकुरीत. माझ्या घरची गवार आहे, झाड लावलेलं त्याची, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय ही रेसिपी दाखवण्यासाठी. पहा अशी आपण चांगली कुरकुरीत करून घेऊ ही. जास्त टाकायची नाही, नाहीतर मग ती कुरकुरीत होणार नाही. आपण थोडी थोडीच अशी तळून घेऊ, म्हणजे छान तिला असे पा तेलामध्ये पोहायला मिळालं का चांगली मस्त कुरकुरीत होते ती. आणि मोठ्या गॅसवर पहिली करून घ्यायची, नंतर मग स्लो गॅस करायचा. पहा तळून झालेली आहे कुरकुरीत एकदम, किती छान दिसते मस्त. आता काढून घेते मी हे सगळ्या तुम्हाला, मग दाखवते सगळ्या तळून झाल्यानंतर. पहा मैत्रिणी, आपली कुरकुरीत गवार तयार झालेली आहे, चटपटीत छान. तुम्ही पाहू शकता किती मस्त खरखर असा आवाज येतोय. तुम्ही कुठे पिकनिकला गेले तरी पण घेऊन जाऊ शकता. ही पंधरा वीस दिवस अशी टिकणारी गवार आहे, पण आमच्या इथे तर आताच खलास होणार आहे जेवतानी. पहा मस्त कुरकुरीत झालेली आहे, तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती मस्त कुटकणी असा आवाज येतोय त्याचा. हे पहा कुरकुरीत मस्त. तुम्हाला आवडली तर रंजनाच्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. छानसी रेसिपी आहे माझ्या घरी उगवलेल्या गवारीपासून. पहा तुम्हाला खाऊन दाखवते, आवाज किती मस्त कुरकुरीत येतोय. हाय ना, येतोय ना कुरकुरीत आवाज मस्त.